Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
मध्यरात्री कोपरगाव शहरालगत असलेल्या गोदावरी नदीजवळील बेट अमरधामजवळ पाणी वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांनी नदीच्या कडेला ठेवलेल्या विद्युत मोटार मध्यरात्री खोलून त्यातील सुमारे दहा ते बारा मोटारीतील तांब्याच्या तारा चोरून नेल्याची सदरची बाब सकाळी उघडकीस आली. सकाळी शेतकरी जेव्हा मोटर चालू करण्यासाठी आले असता त्यामध्ये ही बाब निदर्शनास आली. यावेळी माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी घटनेची माहिती दिली. या घटनेत सुनील दराडे, सुखदेव वाघ, राजेंद्र वाघ, परशुराम आव्हाड, माणिक आव्हाड, संजय आव्हाड, योगेश कराड, विजय आव्हाड, रमेश आव्हाड यांच्या विद्युत मोटारीतील तांब्याच्या तारी चोरीस गेल्या, तर एकनाथ दराडे व सीताराम लोहकणे यांच्या मोटारीतील तांब्याच्या तारी काढता न आल्यानं त्या चोरी होऊ शकल्या नाहीत. या चोरीच्या घटनेत अंदाजे एक ते सव्वा लाख रुपयांच्या तारा चोरी गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. याबाबत शहर पोलिसांना शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज देण्यात आलाय. यावर सुमारे पंधरा शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी चोरीचा तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली.
भाऊसाहेब आव्हाड या ठिकाणी रात्री अ, आमच्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा मोटरी चोरीला गेल्या, तांबे तार चोरून नेण्यात आलेली आहे. तर माझी मागणी अशी की त्यांची भरपाई द्यावी. अ, या ठिकाणी आम्ही रात्रभर पाणी भरून अ, रात्री लाईट नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊ शकलो, त्यामुळे त्यांनी रात्री त्या अ, या या ठिकाणी पाळत ठेवून अ, रा- त्या तांबे तार चोरून ने- नेलेले आहेत. तर ते आम आमच्या सगळ्यांची मागणी आहे, शेतकरी क काबाड कष्ट करतोय शेतीमध्ये, तर ते त्यांना त्यांची भरपाई तरी भेटावी अशी माझी मागणी आहे.
परशुराम पांडुरंग आव्हाड सांगा ना पटकन.
परशुराम पांडुरंग आव्हाड.
बरं, काय झालं?
आमच्या त्या रात्री मोटरी जे आहे ना, त्यांनी ते के मधल्या वायरीन त्या खोलून नेल्या. बरं, आता शेतकऱ्यांनी दिवसभर दिवसभर कष्ट करायचे, रात्री बी दागायचं, म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जगावं कसं, राहावं कसं आणि वागावं कसं? हे काय आता करायचं काय पुढं आम्ही?
तुमची मागणी काय?
आमची मागणी मग आता शेतकऱ्या काहीतरी करावं. आता हे काय भानगडी कायमचं चालू राहतं हे, शेतकऱ्यांनी कवर जगायचं.
रात्रीची लाईट आहे, दिवसाची लाईट सांगा ना.
माझं नाव अंकुश विठ्ठल वाबळे. इथं आमचे आता मोटरी चोरी गेल्या बरेच, आमचे माझी पण गेली आणि आजूबाजूच्या बऱ्याचशा आमच्या शेतकरी बांधवांच्या मोटरी चोरी गेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, प्रशासन या याबद्दल फार ढिलाई दाख शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एकदम त्यांचं निष्क्रिय आहे. आणि आमचे जे काय आता प्रत्येक शेतकऱ्याचं कशा रीतीने पिकं उभे करतात तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकाची कोणाची लागणी चालू आहे, कोणी रोपं आणले, कोणी काय केलं आहे आणि आता ते वाळणार आहे प्रत्येकाचं ते म्हणजे फार मोठं प्रत्येक शेतकऱ्याचं किमान एक एक लाखाचं, कोणाचं दोन लाखाचं इतकं नुकसान होणार आहे यामध्ये. तर याची गंभीर दखल घ्यावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी मागणी करतो आणि तात्काळ आम्हाला काहीतरी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.